नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि Mission Maharashtra न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वाडी नगर परिषद या परिसरामध्ये आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा पवार यांच्या गट गटातर्फे नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. एक नगराध्यक्ष आणि सोळा सदस्य असे एकूण सतरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे वाडी नगर परिषदेमध्ये हे उमेदवार उभे आहेत. मी सर्वप्रथम जे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत राऊत सर, मी त्यांच्याकडे येतो. सर, कसे आहात तुम्ही?
एकदम बढिया,
सर्वप्रथम मी तुम्हाला शुभेच्छा देईल.
धन्यवाद.
हायकोर्टामध्ये तर चांगलं तुमचं एक बॅटिंग करताय, तर आता निवडणुकीमध्ये कशा प्रकारे बॅटिंग करणार?
निवडणुकीमध्ये वाडीच्या ज्या समस्या आहे त्या सर्व मी अभ्यास के त्या समस्यांचा मी पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यास करून एक जाहीरनामा आम्ही बनवलेला आहे. ज्या काही समस्या आहे त्याचा, आणि तो काही दिवसातच आम्ही तो जाहीरनामा घरोघरी देऊन सर्व सदस्यांना दे जे उमेदवार मतदाते आहे त्यांच्यापर्यंत ते पोचवणार आहोत आणि ज्या समस्या आहे त्याचं ते आम्ही कशा प्रकारे निराकरण हे करू त्याबद्दल पूर्ण माहिती त्याच्यात विशा विशद केलेली आहे. मी जो विकास करणार तो प्रशासनाला सोबत घेऊन विकास करेल आणि जे काही विषय आहे प्रलंबित पडलेले वाडी शहराचे आहे त्याच्याबद्दल सभागृहामध्ये विषयसूची घेऊन आणि शासनाचा जे काही त्याच्या त्या विषयसूचीबद्दल आणि गव्हर्नमेंट जे काही रिझॉल्युशन आहे त्यांचा मेळ घेऊन त्या सर्व समस्या सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेल.
इथे बेरोजगारीचा खूप प्रश्न आहे वाडीमध्ये आणि दुसरी गोष्ट झोपडपट्टीमध्ये ज्याप्रमाणे विकास व्हायला हवा त्याप्रमाणे विकास झालेला नाही.
झोपडपट्टीमध्ये विकास झालेला नाही याबद्दलचं असं आहे, जे काही शासकीय धोरण असेल आणि स्वयंरोजगाराचे जे काही मी स्वयंरोजगाराकरिता मी चर्चासत्र आयोजन करील आणि ज्या काही शासनाच्या स्वयंरोजगारकरिता योजना आहे त्यांना त्या परिसरात इम्प्लिमेंट करण्याचा आटोकाट प्रयत्न करेल.
मतदारांपर्यंत जेव्हा जाल तुम्ही, काय सांगाल त्यांना?
मतदारापर्यंत मी आम्ही बनवलेला जो मॅनिफेस्टो आहे, जाहीरनामा आहे, तो त्यांच्या हातात देणार आहे आणि त्याबद्दल त्यांना म्हणणार की याच्यातल्या स जे काही लिहिले लिखाण आहे त्याच्यावर आपण वाचन करा आणि त्यावरून निर्णय घ्या. सर्व समस्या ह्या पूर्ण वाडी शहराशी निगडीत आहे, त्याचंच पूर्ण विश्लेषण त्या जाहीरनाम्यात केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात सामाजिक न्याय विभागाचे. ही जी टीम तयार केलेली आहे, तुमच्या नेतृत्वात ही टीम तयार झालेली आहे, काय सांगाल?
सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार, जय भीम.
अ, जगाला शांतीचा उपदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा घेऊन सन्माननीय आमचे नेते, राष्ट्रीय नेते अजितदादा पवार, कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल, या प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे, भुजबळ साहेब आणि या निरीक्षक असलेले सन्माननीय आमचे राजेंद्रबाबू जैन आणि या आम्हाला हमेशा मदत करणारे सन्माननीय या जिल्ह्याचे अध्यक्ष राजाभाऊ टाकसाळे, अनिलभाऊ शहराचे अध्यक्ष अनिलभाऊ ऐरकर आणि संजयजी खोडके साहेब यांच्या मार्गदर्शनात या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाडी नगर परिषदेची टीम आम्ही तयार केलेली आहे. एक होतकरू नगराध्यक्षासाठी कॅन्डिडेट आमचा होतकरू कॅन्डिडेट आम्ही उभा केलेला आहे. शिक्षित हाय हाय कोर्टाचा अधिवक्ता वकील असलेले सन्माननीय आमचे जी आर रावत साहेब या नगराध्यक्षात उभे उभे आहेत. आणि विशेषतः जे यंग टीम आम्ही उभी केलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादांच्या म्हणणं आहे की यंग तरुणांना संधी दिली पाहिजे, तर मी या वाडी शहरामध्ये तरुणांना संधी दिलेली आहे. यामध्ये तेरा प्रभागामध्ये युवक तयार केलेले आहेत, प्रभाग बारामध्ये तयार केलेले आहे, प्रभाग अकरामध्ये, प्रभाग दहामध्ये, प्रभाग आठमध्ये, प्रभाग सातमध्ये, प्रभाग पाचमध्ये, प्रभाग दोनमध्ये, प्रभाग एकमध्ये युवकांची नवी फळी तयार मी केलेली आहे. आणि नवीन त तयार युवती असो, महिला असो आणि युवक असो, या युवकांना मी संधी दिलेली आहे. आणि ज्या युवकांना मी सांगितलं आहे, त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. पहिले जे आम्ही प्र महिना दोन महिन्यापासून मी टीम तयार केलेली आहे, कोणाला कसं काय क भेटीगाठी तयार केलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आपल्याला आपल्याला वाडी नगर परिषद का विकास कसा कशाप्रमाणे करायचा आहे. विशेषतः आंबेडकर नगरची गोष्ट असेल तर आंबेडकर नगरमध्ये एक दोन प्रभाग आहे, एक प्रभाग क्रमांक तेरा आणि प्रभाग क्रमांक बारा, यामध्ये यंग टीम केलेली आहे. आणि सांगतो तुम्हाला की या मागील दहा वर्षाच्या अगोदर जे नगर नगर परिषदमध्ये जे निवडून आलेले होते त्यांनी तो विकास आणि समाजाला गुमराह करण्याचा कार्यक्रम त्या नगरसेवकांनी आणि त्या त्यांच्या टीमनी केलेला आहे. फक्त आंबेडकरी समाज म्हणून त्यांनी वोट मागितलेले आहे, पण मी सांग सांगतो की आंबेडकरी समाज आमच्यासोबत पण आहे. मी स्वतः आंबेडकरी विचारधारेचा आहे आणि ही विचारधारा पूर्ण आंबेडकर नगरमध्ये मी आणि संपूर्ण वाडीमध्ये बाबासाहेबांची विचारधारा, फुले शाहू आंबेडकरांची विश विचारधारा, सन्माननीय अजितदादांच्या मार्गदर्शनात ही टीम मी उभी केलेली आहे. आणि प्रत्येक लोकांची समस्या, मतदारांची समस्या मी जाणून घेतलेली आहे आणि त्यांच्या जाणून घेऊन युवकांची समस्या असो, शिक्षणाची समस्या असो, बेरोजगाराची समस्या असो, त्या सगळ्या समस्या मी घेतलेल्या आहे. इथे सर्वात महत्त्वाचा दवाखाना नाही आहे. एकोणसाठ हजार मतदाराचा हा मतदारसंघ आहे वाडी आणि एक लाखाची म जनसंख्या असल्यावर एक साधा दवाखाना नाही आहे. हा दहा वर्ष पंधरा वर्षापासून आमदार तुमचे सगळे, तुमचे आमदार, मुख्यमंत्री तुमचे, हे सगळे तुमचे. अहो काय कुठं विकास केला तुम्ही? एक साधा आंबेडकर नगरमध्ये क्लिनिक नाही, वाचनालय नाही तुमचं. या युवकांसाठी काय केलेलं आहे? ही सर्व बाब मी आंबेडकर जरी जनतेला मी सांगणार आहे आणि ठास थांबून सांगणार आहे की तुम्हाला जर विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि इथे या या द्वारे तुमच्याद्वारे सांगण्याचे तो मतदारांना सांगण्याची माझ्या कळकळीची विनंती आहे की आता भूलथापांना तुम्ही बळू पडू नका. मागील ज्या ज्यांनी करप्टेड का काम केलेलं आहे, करप्टेड काम केलेलं आहे, आतापर्यंत त्या मलनिसारांचे काम झालेलं नाही आहे. आतापर्यंत पाणी शुद्ध आमच्या घरापर्यंत, आंबेडकर नगरच्या घरापर्यंत शुद्ध पाणी आलेलं नाही आहे. का म्हणजे आम्ही काय तुच्छ आहो? आम्ही काय राहत नाही, आम्ही काय टॅक्स भरत नाही, आम्ही काय न नळाचे पाणी भरत नाही आणि नळाचे पैसे देत नाही का? बा का विकास थांबून ठेवला दहा वर्षापासून? माझा जाब त्यांना विचारायचा आहे आणि ह्या जाबाचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या माझ्या उमेदवारांना निवडून आणून आणून मी त्यांना जाब देणार आहोत. आणि सगळ्यांना मतदार, माझ्या बंधू आणि भगिनींनी मतदारांना विनंती करणार आहोत की मतदार हो, माझ्या आई बहिणी हो, तुम्ही विचार करा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर सगळ्या माझ्या उमेदवारांना निवडून द्याल हीच विनंती करतो.
तुमच्या भावना आम्ही समजू शकतो. तुमचे सोळा सदस्य कोणते आणि अध्यक्षपदाचा उमेदवार कोणता हे डिक्लेअर करा तुम्ही.
वाडी नगर परिषदेमध्ये सन्माननीय आमचे नगराध्यक्षासाठी अधिवक्ता असलेले आणि महसुलाचा ज्या महसुलाचा अभ्यास म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे आंबेडकर नगर हा झुडपी जंगलमध्ये आहे. पट्ट्याचा विचार, पट्ट्याचा जो मुद्दा त्यांनी पकडलेला आहे. आम्ही नऊ दहा वर्षापासून ही लढाई लढत आहोत. कलेक्टर ऑफिसचे म्हणजे दहा पत्र माझ्याजवळ आहे. कोणीतरी सांगून द्यावं की परत पत्र आलेलं संतोष नरवाडेच्या नावानं या रावत साहेबांच्या नावानं आलेलं तुमच्याकडे जवळ कलेक्टरचं तरी एक तरी पत्र आहे का? तुम्ही कोणता मुद्दा घेतला? माझ्याकडे पत्र आहे, मी तुम्हाला दाखवतो पत्र, ते सगळे पत्र दाखवतो, पत्रव्यवहार दाखवतो, मंत्रालयाचे पत्रव्यवहारचे दाखवतो, कारण की मी काम केलेलं आहे त्या लोकांसाठी.
तुमचे उमेदवार सांगा कोण कोण आहे.
मी लढलेलं आहे. उमेदवार आहे, उमेदवार तुम्हाला सांगतो, ॲडव्होकेट गौरीशंकर राऊत साहेब आहे. तेरा अ मध्ये मयुरी संतोष नरवाडे माझी लेक आहे, यंग आहे, एम बी करत आहे ती पोरगी. त्यानंतर प्रतिमा सुरेंद्र मोरे आहे, एज्युकेटेड टीचर पर्सन आहेत ह्या. त्यानंतर तेरा क मध्ये विशाल शामराव इंगळे आहेत.
ओपनचा कॅन्डिडेट आहे आणि होतकरू ग्रॅज्युएट झालेला पोरगा आहे, होतकरू पोरगा आहे आणि वेल एज्युकेटेड पोरगा आहे. त्यानंतर बारामध्ये कमलेश राजू विजयकर हा पण शिक्षित मुलगा आहे आणि समाज बांधवांना एकत्र घे घेऊन चालणारा उमेदवार आहे कमलेश राजू विजयकर. त्यानंतर एक आमची पोरगी लक्ष्मी श्रीराम पवार आणि त्याच्या मिस्टरांचं नाव आहे शुभम लक्ष्मी शुभम टेंभुर्णे. ही पण पोरगी फार ॲक्टिव्ह आहे. ही आहे लक्ष्मी पवार, फी फार ॲक्टिव्ह पोरगी आणि ती शिक्षित आहे, एज्युकेटेड आहे. महत्त्वाचं म्हणजे जे आम्ही नगर परिषदेमध्ये दिलेले आहे, सांग पाटला कुठं मारून उपर पराटे पेरगो, हे वाले आम्ही कॅन्डिडेट दिले नाही. आम्ही शिक्षित असलेले आणि ज्या अभ्यास असलेला नगर परिषदेचा पुस्तकाचा अभ्यास असलेला कॅन्डिडेट आम्ही दुबे उभे केलेले आहे. त्यानंतर अकरामध्ये अतुल मुकुंदराव शेंडे हा एज्युकेटेड पोरगा आहे. त्यानंतर कल्पना वसंतराव बिडवाईक हा फार स सुंदर म्हणजे बिडवाईक परिवार मोठा आहे आणि हमेशा गोरगरिबांसाठी आणि सत्पर तत्पर असलेली ती लेडीज आहे. आणि त्यानंतर केशर भरत तायडे हे पी एस आय आहेत, पी एस I म्हणून रिटायर झालेले आहेत, पण ॲक्टिव्ह आहे समाजासाठी, त्या तटागटासाठी समाजासाठी हमेशा दौडून येतात आणि त्यांचा मुलगा ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे आम्ही रिझर्वेशन सीट त्यांना दिलेली आहे. त्यानंतर अक्षय जवादे म्हणून एम बी ए झालेला पोरगा आहे, वेल एज्युकेटेड, आजच बँकेमध्ये ॲक्सिस बँकेमध्ये आहे तो, पण तो म्हणते मला समाजाचं काहीतरी घेणं देणं आहे म्हणून दादा मला तिकीट द्या आणि त्यांना समाजाचा अभ्यास केलेला आहे. अक्षय जवादे म्हणून हा पोरगा आहे, फार सुंदर. आमची बहीण जयश्री अमित हुसनापुरे आहे. अमित हा फार एकदम बोल्ड पोरगा आहे. त्यांची पत्नी रिझर्वेशन आल्यामुळे ते त्यांनी आपला न करता जयश्रीला तिथे उमेदवारी दिलेली आहे आपण. त्यानंतर मीनाक्षी सुरेश पाटील आमची भगिनी, फार सुंदरसं कार्य आहे आणि आंबेडकरी समाजामध्ये तिचे एक मोठं नाव आहे आणि घराघरात ज्यांच्या त्यांची एक छाप सोडली आहे त्या पाटील ताईंनी. त्यानंतर हर्षदा युवराज बोके आमच्या भावाची पत्नी वहिनीच आहे, फार सुंदर त्यांचं पण त्या सुरक्षा नगर मोठं काम आहे आणि घराघरात त्यांना मतदारांसंग संपर्क त्यांचा आहे, फार दांडगा संपर्क आहे. त्यानंतर दर्शन हा युवक मुलगा आहे, हा एज्युकेटेड आहे पोरगा, त्याचा मोठं काम आहे आणि घराघरात त्याने युवकांची टीम त्याच्यासोबत आहे. आणि त्यानंतर नलिनी आमची बहीण नलिनी अविनाश कापसे ही टेकडीवाडीमधून आहे. फार कापसे परिवार टेकडीवाडीचा महा मोठा परिवार आहे. त्या परिवारांना वाटलं की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडी चिन्हावर उभं राहायचं आहे म्हणून त्यांनी संपर्क केला आणि त्यांनी आपलं काम दाखवलं. त्या कामावर आम्ही त्यांना तिकीट डिक्लेअर केली. त्यानंतर महेंद्र पांडुरंग पाल, पाल फॅमिली आदर्शनगरची मोठी फॅमिली आहे, कुणबी समाजाची आहे आणि सर्वात प्रथम प्राधान्य द्यावं म्हणून त्या महेंद्र पालला मी त्या उमेदवारी त्या दोन बची मी उमेदवारी दिली आहे. त्यानंतर आमचे एक रवींद्र सुरजोसे म्हणून आहे, पक्षासाठी फार ॲक्टिव्ह, कमीत कमीत न आठ दहा वर्षापासून पक्षासाठी फार ॲक्टिव्हपणे काम करणारे रवींद्र सुरजोसे असे असे सोळा आणि एक स सतरा असे आम्ही उमेदवार जाहीर केलेले आहेत. आजपर्यंत आम्ही फॉर्म भरून टुक चुकलेला, ए बी फॉर्म आम्ही लावलेला आहे, सर्व फॉर्म ॲक्युरेट झालेले आहे. तरी उद्या छाननी आहे, त्या छाननीमध्ये सगळ्या उमेदवारांना आम्ही घेऊन तिथे जाणार आहोत नगर परिषदेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही वाडी नगर परिषदेवर फडकवणार आहोत.
वाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा झेंडा आम्ही फडकवू असे नरावडे साहेबांनी सांगितलेलं आहे.
सर्वप्रथम <clears throat> Tathagata Gautam Buddha, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहू फुले विचारांच्या सर्वांना नतमस्तक होतोय. आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा हा पक्ष आज महाराष्ट्रात सत्तेत आहे. आमचा मूळ उद्देश आहे की या ठिकाणी वाडी नगर परिषदेचा दोन डिसेंबरला मतदान आहे आणि वाडीचा विकास करण्याकरता आम्हाला ह्या सर्व आम्ही विडा उचललेला आहे. वाडीमध्ये <clears throat> आमच्या पक्षाचे आमचे मित्र सन्माननीय सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष सामाजिक न्याय जिल्हा अध्यक्ष संतोषजी नरवाडे आणि संपूर्ण जिल्ह्याचे टीम आमचे नेते अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल, त्यानंतर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ ताकसांडे, शहर अध्यक्ष अनिलजी अहिरकर आणि जैन साहेब आणि या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट आमचे आहेत सन्मान्य ॲडव्होकेट राऊत साहेब आणि सोळा आम्ही नगरसेवक उभे केलेले आहे. आमचा मूळ मुद्दा इलेक्शन लढण्याचा हा आहे की या ठिकाणी आंबेडकरी विचारांची लोकसंख्या जास्त आहे. आपण मान्य करा की नका, शिवशाहू फुले विचाराची विचारधारा असलेली लोकसंख्या जास्त आहे. दोन हजार चौदामध्ये नगर परिषदेची स्थापना झाली, दोन हजार पंधराला पहिलं इलेक्शन झालं आहे, दहा वर्ष इलेक्शन झाले नाही. हा अन्याय ह्या निश्चितच या जनतेवर अन्याय झालेला आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पट्ट्याचा वाट हे असेल तो पट्ट्या वाटपाचा प्रश्न यक्ष आहे. आंबेडकर जनता ही आपल्या भारताची लोकसंख्या आहे आणि परमपूज्य डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी या जनतेकरता नव्हे संपूर्ण भारताकरता ही घटना प्रसिद्ध केली. त्या घटनेवर आधारित त्या घटनेचा अवमान होणे आणि घटना संविधान अबाधित राहावं या विचारधारेतून आम्ही हा पक्ष उभा केलेला आहे. या ठिकाणी यक्ष प्रश्न जो आहे, आंबेडकर जनतेला आजही पट्टे वाटप झाले नाही आणि तो पट्टे वाटप झाला त्यांना घरकुलाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आम्ही दोन हजार नऊमध्ये जेव्हा आघाडीचं सरकार होतं तेव्हा या एक ग्रामीण रुग्णालय पाच कोटी सँक्शन केले होते. इथे विद्यमान जे सो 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 आमदार आहेत त्यांनी अजूनही ते त्या आपल्या द दवाखाना रो सामान्य रुग्णालय परिपूर्ण केलं नाही. असे अनेक अक्षप्रश्न, पिण्याचं पाणी सुद्धा नगर परिषद वाडीला मिळत नाही आणि म्हणजे समस्येचं माहेरघर म्हणजे वाडी, nagar parishad wadi असं म्हणण्याचं अवघ होणार नाही. लोणारे साहेब, या ठिकाणी आपण जे पक्षामध्ये कॅन्डिडेट उभे केलेले आहे, आमचा मूळ उद्देश, तुम्ही जर इतर पक्षांच्या वाढीचा विचार केला तर ते पक्षातले नेते जे आहे येथूनभूत सर्व नेते हे नगर परिषद वाडीमध्ये कोणी नगराध्यक्ष होता यापूर्वी, कोणी उपाध्यक्ष होता, कोणी सभापती होता, कोणी सदस्य होता. मग यांनीच त्या ठिकाणी पं पाच वर्ष राज्य केल्यानंतर यांच्या या वाडीच्या जनतेच्या यांनी समस्या का सोडवल्या नाही? कुठल्याही समस्या, पिण्याचं पाणी शुद्ध मिळत नाही आणि ही वाडीच्या जनतेचे हाल करण्यासाठी आणि आजही त्यांनाच सत्तेत जायची इच्छा दिसते. आम्ही किंवा मी सध्या प्राचार्य सुरेंद्र मोरे, मी रिटायर झालेलो आहे, मी कुठलंही इलेक्शन लढत नाही, मी लढवत आहे यांच्या पाठीशी नाही आहे.
अच्छा, तुम्ही उमेदवार नाही,
आम्ही आम्ही कॅम्पेन करतोय सामाजिक न्याय, हा हा आणि जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय, हा आणि जिल्हाध्यक्ष हे सुद्धा आम्ही, म्हणजे आम्हाला इच्छा नाही का नगर परिषदेमध्ये जायची म्हणून, मग कारण आम्हाला माहिती आहे या नवीन तरुण पोरांना संधी कोण देणार?
कॅम्पेन करताय तुम्ही, कॅम्पेन करत आहात.
या नवीन तरुणांना संधी दिल्याशिवाय आपला पक्ष मोठा होणार आणि जनतेचे प्रश्न एक सुटणार नाही. यांना कसं आहे, मीच नगराध्यक्ष बना म्हणून तिथे गेलो पाहिजे का बरोबर तुम्ही वारंवार, तर मग गेल्यानंतर जनतेने हा विचार करायला पाहिजे, यापूर्वी हे पाच वर्ष नगराध्यक्ष असताना, सभापती असताना, उपाध्यक्ष असताना, सदस्य असताना जनतेचे प्रश्न यक्ष असतात, पुन्हा त्यांना सत्तेत जायची इच्छा आहेच. मग हा यक्ष प्रश्न जनतेच्या समोर पडलेला आहे. आम्ही यांना आम्ही चॅलेंज दिलं आहे किंवा आम्ही आता तुम्ही तरुण पिढी तुमच्या समोर उभी केलेली आहे, तुमचा तुम्हाला निवडायचं यातलं नगर नगरसेवक नगराध्यक्ष आणि ॲडव्होकेट असा एकही व्यक्ती, मी जसा प्राचार्य आहे, हे नगराध्यक्ष हे ॲडव्होकेट आहे, ते जिल्हा हे आहे, त्यानंतर इथे सर्व लोक क्वालिफाईड आहे, ही क्वालिफाईड कारण त्यांना त्या समस्येचं निवारण करता आलं पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला काही परिपत्रक कळत नाही तोपर्यंत समस्या तुम्हाला निवारण करता येत नाही, हा माझा दावा आहे. मग यांना जे जुने सदस्य म्हणून दिलेले आहे यांना पुन्हा नगराध्यक्ष किंवा नगराध्यक्ष जायची इच्छा काय? मग गेल्यानंतर यांनी जनतेचं भलं का नाही केलं? प्रश्न यक्ष प्रश्न आजही होता. आजही तुम्हाला धूळखात वादी आहे, पिण्याचं अशुद्ध पाणी असलेली वाडी आहे, हे न पट्टे वाटपत न झालेलं वाडी आहे, अशा अनेक समस्यांचं माहेर म्हणजे वाडी आहे.
वाडीमध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे पट प्रश्न आहेत, पट्टे वाटपाचे प्रश्न आहेत, घरकुलांचे प्रश्न आहेत. निवडणुकी काळामध्ये अनेक आपण प्रलोभन देतोय मतदारांना, परंतु पाच वर्षे निघून जातात, ते प्रलोभन पूर्ण होत नाही.
माझं म्हणणं आहे, प्रलोभनाला कोणी बळी न पडता जनतेने आपल्या समस्या सोडवण्याकरता जो पक्ष किंवा जे नेते किंवा जे ने नगरसेवक म्हणून उभे आहे यां हे जे सत्य उतरतील त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मतदान करावं. आमचं चिन्ह आहे घड्याळ, आमचा नगराध्यक्ष सुद्धा आम्ही एकच चिन्हावर सर्व उभे आहोत पूर्ण सगळ्या, म्हणजे एका रूममध्ये गेल्यानंतर त्यांना तीन घड्याळाच्या बटणं दाबायचे आहे, तेरा प्रभागमध्ये चार घटना घड्याळाच्याच दाबायच्या आहे. आमचा संपूर्ण विचार घड्याळ या चिन्हावर पूर्ण पॅनल उभेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण विचार केला तर आज आपण बघतोय ना, तुम्ही वा आपलं पूर्ण नागपूर शहराचा परिघाचा विचार केला तर आज कन्हानपर्यंत मेट्रो गेलेली आहे.
कन्हानपर्यंत मेट्रो नाही, हाकेच्या अंतर वाडी आहे, इथे मेट्रो नाही. का नाही? कारण या या इथे वाडी जनते, वाडीची जनता नाही आहे, मग ही मेट्रो का नाही इथे? हा एकशे
काय काय कारण असेल नेमकं का मेट्रोचं जाळं वाडी परस परिसरामध्ये पसरलेलं नाही? इथे आमदार जे आहेत ते भाजपचेच आहेत, मग कुठे कुठे गाडी अडलेली आहे मेट्रोची?
मी तुम्हाला मी तुम्हाला म्हणेल, जनतेने समजून घ्यावं की हा हिंगणा विधानसभा मतदारसंघामध्ये तालुका हिंगणा आहे आणि तालुका नागपूर आहे. आपण नागपूर तालुक्यात राहतो, नागपूर तालुक्याचा विकास होत नाही ना हिंगणा तालुक्याचा विकास होतो. Note this point. आजही तुमची मेट्रो हिंगण्यापर्यंत पोहोचली आहे आणि हिंगण्यामध्ये दोन नेते आहे, एकांचं मेडिकल कॉलेज आहे, एकांची प्रॉपर्टी आहे. ह्या विकास तिकडे चालला आहे, इकडे वाडीचा भकास होत आहे. हे जनतेनं समजून घ्यावं.
जे गोरगरिबांना पट्टे वाटप व्हायला पाहिजे ते पट्टे वाटप झालेले नाही आणि इथे मेट्रोचं जाळं पसरलेलं नाही वाडी परिसरामध्ये. काय नेमकं काय कारण असेल?
कसं आहे, गेल्या आठ वर्षापासून आम्ही त्या झुडपी जंगलाच्या आणि पट्टे वाटपाकरिता आम्ही लढाई लढत आहोत. आंबेडकर नगरचे पट्टे कमीत कमी तेराशे घरांना पट्टी इथे द्यायची आहे आणि तो निर्णय सुप्रीम कोर्टात राहिला. तर माननीय सन्माननीय सरन्यायाधीश आताच झालेले आपले भूषण गवई साहेब यांनी आता निर्णय दिला की जे झुडपी जंगलच्या जे जागा आहेत त्या क्लिअर करण्याचा त्यांनी आदेश दिला आणि त्या आदेशाचं पालन आतापर्यंत प्रशासनानं केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, या प्रशासनाने
मेट्रो संदर्भात तुमचं काय मत आहे वाडीमध्ये?
मेट्रो संदर्भात मेट्रो संदर्भात असा विषय, आता हा विषय नगर परिषदच्या अंतर्गत येत नाही तरी तुम्ही तुम्ही मला विचारताय, पण नागरिकांच्या खरं पाहिल्या अर्थानं जो हा ब्रिज केलेला आहे, दोन ब्रिज केलेले आहेत आपले, एक तर आर टी ओपासून ते फुटाऱ्यापर्यंत केला, त्यानंतर वाडी नाका नंबर दहा ते वाडी पोलीस स्टेशनपर्यंत दो दोन ब्रिज केले.
नाही नाही येत, बरोबर आहे, पण नागरिकांनी नागरिकांचंही मत आहे
पण ब्रिजच्या अगोदर त्यांनी वाडी बर्डी ते आठवा मैल किंवा वडधामना इथपर्यंत मेट्रो करायला पाहिजे होती. आणि सगळ्यात जास्त दळणवळण जे आहे वाडी ते वडधामनाचं दळणवळण आहे. पब्लिक इतकी लोकसंख्या इतकी आहे, लाखोच्या दोन लाखाच्या घरात ती लोकसंख्या आहे. काही मतदारसंघ तुम कळमेश्वरचा तिथे मतदारसंघ येतो, काही मतदारसंघ तुमचा हिंगण्याचा येतो. तर तुमची सर्व सत्ता असल्या कारणानं नियोजनाचा पार्ट नाही हो, हे आता जे नियोजनात त्यांचा पार्ट नाही, त्यांचा डेव्हलपमेंटचा पार्ट नाही, फक्त आमचं आणि आमचं कसं डेव्हलपमेंट व्हायचं हा उद्देश समोरच्या सन्माननीय आमदाराचा आहे असं मला वाटतं.
प्रभाग नंबर आठमधून.
नगरसेवक होणार.
हो, बिलकुल.
समस्या कसं सोडवणार तुम्ही?
अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी अ, प्रभाग नंबर आठमधून अ, अमित होसनापुरे, सामाजिक कार्यकर्ते अमित होसनापुरे यांची पत्नी जयश्री होसनापुरे आणि सर्वांना नमस्कार करते. आणि प्रभाग आठमधून मी राष्ट्रवादी अ, हा जो पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकर विचारांनी प्रेरित झालेला हा जो पक्ष आहे, या पक्षामधून मी घड्याळ या चिन्हावर उभी राहणार. आणि हे झालं माझं, म्हणजे मी उभी राहणार हे सांगायचं. आणि सांगायचं मुख्यचं हे आहे मला की वाडी नगर परिषदेमध्ये दोन हजार पंधराला निवडणूक झालेल्या, दोन हजार वीसपर्यंत सगळ्यांनी आपलं पद अन उपभोगलं, पण विकास काही झाला नाही त्या मानाने. समस्या तशाच जशाच्या तशा. प्रभाग आठमध्ये तर अशी समस्या आहे की नाल्या नव्हत्या, रस्ते नव्हते. जो त्यावेळेसचा तिथला जो नगरसेवक होता, आम्ही स्वतः, मी, माझे पती, आम्ही सगळेजण त्यांच्या मागे लागायचो की इथे नाल्या नाही आहे आमच्या विभागामध्ये, आमच्या वार्डामध्ये नाल्या नाही आहे.
आजही उघड्यावर नाले आहेत.
सांगते ना, सगळंच सांगते. चेंबर नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, रोड नव्हते आमच्या वार्डामध्ये. माझ्या पतीकडे, अमित हुसनापुरे यांच्याकडे पद नसताना त्यांनी त्या वार्डाचा भरपूर विकास केलेला आहे. आणि आणि आता परत आणखी एक गोष्ट सांगते की तिथले असे काही ग्राउंड आहेत की जे त्यावेळी फक्त कागदावर सँक्शन झालेले, कागदावरच त्याचा फंड आलेला आणि कागदावरच तो खर्च झालेला. तुम्हाला जे समजायचं ते तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशार आहात.
तुम्ही तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर तुमचं प्रा प्रथम प्राधान्य काय राहणार वार्डासाठी?
माझं प्रथम ज्या बेसिक नीड्स आहे, म्हणजे या दोन हजार पंचवीसमध्ये अन्नवस्त्र, त्या अन्नवस्त्र निवारा ज्या बेसिक नीड्स होत्या, आता पाण्याची सोय ही बेसिक नीड्स नसायला पाहिजे डिजिटलमध्ये. डिजिटल आहे, आपण डिजिटल युगामध्ये राहतो दोन हजार पंचवीस, पण इथे ही पाणी, पिण्याच्या पाण्याची सोय किंवा रस्त्यांची सोय ही समस्याच नसायला पाहिजे होती दोन हजार पंचवीसमध्ये. आता मला सांगा, नगर परिषदेने पूर्ण वाडीमध्ये रस्ते बांधले, तुम्ही ते तीनदा चारदा त्या रस्त्यांना फोडता, परत तुम्ही त्याला बांधता, लोकांची किती समस्या होते, बरोबर? जाणाऱ्या येणाऱ्यांची समस्या, किती जणांचे ॲक्सिडेंट होतात, गाड्यावरून पडतात. आणि मला सांगा, या गोष्टीला खर्च नाही येत का? तुम्ही एकच गोष्ट चार चारदा करता, त्या गोष्टीला खर्च नाही येत म्हणजे तुमचं प्री प्लॅन आहे का? तुमचं प्री प्लॅनिंग असलं पाहिजे प्रत्येक गोष्टींचं.
तुमचा अजेंडा सांगा, पाच वर्षाचा काय आहे?
माझा माझा अजेंडा आहे की माझ्या प्रभागाचा विकास, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे नगर अध्यक्षासाठी आमचे सर जे उभे आहेत ते ॲडव्होकेट आहे आणि त्यांना इत्यंभूत माहिती आहे सगळ्या गोष्टींची. त्या योजना काय येतील गव्हर्नमेंटच्या ते योग्य रीतीने इम्प्लिमेंट करतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही आमच्या ज्या समस्या असतील त्या मांडू, ते आम्हाला सपोर्ट करतील.
तेच
रस्ते, पाण्याची, पिण्याच्या पाण्याची प्युरिफाय पाणी, पिण्याचं पिण्यायोग्य पाणी असलं पाहिजे, तिथे वाचनालय असलं पाहिजे. जे ओल्ड एज लोक आहे, ओल्ड एज पीपल आहेत, त्यांना वाचनालय, त्यांना बसायची सोय, सगळ्या ह्या गोष्टींची सोय असली पाहिजे. कारण हे तुम्ही जसं म्हटलं मगाशी की हे मिनी आमदार आहे, म्हणजे इथे किती सोय असायला पाहिजे, हे किती अ, याचं डेव्हलपमेंट व्हायला डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, त्याप्रमाणे डेव्हलपमेंट नाही आहे इथे.
डेव्हलपमेंट झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही डेव्हलपमेंट करणार निश्चितच.
बिलकुल करणार, शंभर टक्के करणार.
तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात, नाव सांगा.
मी प्र माझं नाव लक्ष्मी श्रीराम पवार, माझ्या हजबंडचं नाव शुभम टेंभुर्णे आहे. मी प्रभाग बारामधनं आहे आणि आमच्या प्रभागामध्ये समस्या अशी आहे की आमच्याच घरासमोर कचऱ्याचा डम्पिंग ॲड आहे, ते किती किती वर्षापासून हटवलेलंच नाही. तिथे माझी मुलं राहतात, आम्हालाही त्रास होतो, लहान लहान मुलं आहेत त्यांच्या, आम्हाला तिथूनच जाणं येणं, कचऱ्याच्या गाड्या. आणि आता हे आहे तर कचरा तिथेच आणून टाकतात, पूर्णच कचरा जो पण येतो तिकडला इकडला पूर्ण वाडी परिसरातला कचरा आमच्याच घरासमोर येतो. मग तो केव्हा हटवणार? आतापर्यंत त्यांनी हटवलाच नाही. मग तिथे ना बरोबर काही केला आहे, तो पूर्ण घाणेरडा वास पाण्याचा, मग त्याला उलट पुलट करतात, तोही वास.
पाणी कसं येतं तिथे?
पाणी तर पूर्ण गढूळ आहे नळाला.
नळाला?
हो, सात हजार रुपये म्हणून बिल नळ आम्हाला नवीन लावायला लावलेत. पाण्याचं बिल पण देतो, ठीक आहे, पण पाणी पण आम्हाला फिल्टर नाही मिळत ना त्याच्यात. मग आणि पाणी फिल्टर पण आम्हाला पा काय म्हणते पैशानेच विकत घ्यावं लागतं.
प्रभाग आठ ब, मीनाक्षी सुरेश पाटील.
बरं, विकास करणार तुम्ही?
हा. हो, करणार, नक्की करणार.
निश्चित. रावत सर, हे तुमची संपूर्ण टीम आहे आणि या तुमच्या संपूर्ण टीमला आमच्या दोन्ही चॅनलतर्फे शुभेच्छा आहे.
विशाल शामराव इंगडे आहे. मी प्रभाग क्रमांक तेरामधून लढत आहे. सगळ्यांना माझा मानाचा जय भीम, नमस्कार, जय शिवराय. आमच्याकडे समस्या तर भरपूर आहे, भरपूर समस्या आहे. कारण की ग्रामपंचायत होती तर आम्हाला असं वाटतं ग्रामपंचायतच ठीक होती. नगर परिषद झाली काही कामाची नाही. जेव्हापासून नगर परिषद झाली तेव्हापासून आमच्याजवळ गढूळ पाणी येत आहे. ते प्राण्यांनाही पिण्याच्या लायक पाणी नाही आहे, ते आम्हाला पिण्याच्या योग्य हे दबाव टाकण्यात असं मला असं वाटते.
तुम्ही निवडून आल्यानंतर कसं कशा प्रकारे पाण्याची योजना करणार, पिण्याच्या पाण्याची?
यांच्याकडे जे आता ताईंनी सांगितलं, प्री प्लॅनिंग काहीच नाही आहे नगर परिषदमध्ये, काहीच नाही. रोड खोदतात तेच पाईपलाईन फुटते. आठ आठ दिवस वाडीमध्ये पाणी नाही येत. सगळ्यात मोठी समस्या नळ नाही येत.
आणि पाणी म्हणजे पाईप फुटलाय बा तसंच सांगतात ना.
गढूळ पाणी या वाडी परिसरातील नागरिकांना प्यावं लागतो. गेल्या अनेक वर्षापासून गढूळ पाण्यामुळं यांच्या आरोग्य धोक्यात आलेलं आहे, परंतु या वाडी नगर परिषदेच्या नागरिकांकडे कुणी सुद्धा लक्ष देत नाही असं हे संपूर्ण अजितदादा पवार गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटाचे, अजितदादा पवार गटाचे हे संपूर्ण हे टीम जी आहे ते आम्हाला सांगत आहेत.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पहिल्यांदा उभा झालो, बट माझ्या वार्डात मी जिथे उभा आहो प्रभाग क्रमांक पाच, इथे मोठे मोठे दिग्गज नेते उभे आहे. एवढं पंचवीस वेळ त्यांनी आतापर्यंत विकास नाही केला तरी परत सीटसाठी उभे आहे ते. रस्ते नाही आहे रोडनं बरोबर, जेव्हा एकच रस्ता वारंवार बनवतात, कोणता पण एक रस्ता बनवायचा तर कोणता लाईफ टाईम कमी पाच वर्ष झाला तोच रस्ता वारंवार बनते. प पुढच्या वर्षी पण आणखी गड्डे.
तुम्ही काय करणार? तुम्ही काय करणार?
मी आधी तर रस्ते आणि प- नाल्याची समस्या सोडवणार.
निश्चित.
कमलेश राजू विजयकर.
थोडक्यात सांगा, तुम्ही काय विकास करणार?
थोडक्यात सांगायचं असं म्हणजे सर, माझा प्रभाग क्रमांक बारा आहे आणि आपला संतोष भाऊ नरवाडे आणि अजितदादा पवारातर्फे आम्हाला अ, नगरसेवकासाठी संधी मिळाली आहे, तर संधीचं नक्कीच सोनं करू.
तुमचा प्रभाग वार्ड. सुशिक्षित आणि उच्च शिक्षित असे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाने या वाडी नगर परिषदेमध्ये दिलेले आहेत. वाडी नगर परिषदेचा जर विकास करायचा असेल तर तरुण आणि उच्च शिक्षित ज्यांना समस्या सोडवण्याची जाण आहे, प्रशासनासोबत लढू शकतो अशाच उमेदवारांना संधी मिळायला हवी. येणारा काळ सांगेल. दोन तारखेला मतदान आहे नगर परिषदेचा आणि तीन तारखेला मतगणना आहे. तीन तारखेला कळेल की वाडी नगर परिषदेचा नगराध्यक्ष कोण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना I B M T V nine news आणि Mission Maharashtra न्यूजतर्फे खूप खूप शुभेच्छा. तर आपण बघत रहा I B M T V nine news, Mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.